श्री परमपूज्य सद्गुरू भगवान महाराज यांच्या कृपा प्रसादाने व श्री परमपूज्य सद्गुरू बालाचारी रावसाहेब महाराज जायम्हातकर यांच्या शुभ आशीर्वादाने रमेशभाऊ सरोदे यांच्या कुमत मार्गदर्शनाने तपोभूमी श्री दत्त मंदिर भादली येथे सर्व गुरुबंधू भगिनींच्या आणि भादली बुद्रुक समस्त ग्रामस्थांच्या सहकार्याने श्री गुरुचरित्र पारायण अखंड नाम संकीर्तनासह सोहळा दिनांक 7/12/2024 शनिवारपासून सुरू झाला होता. तरी पंचकोशातील समस्त हरिभक्त पंडित भाविकांनी व ग्रामस्थांनी अखंड दत्तनाम संकीर्तन सप्ताहाचा लाभ घेतला. अखंड दत्तनाम संकीर्तन सप्ताह ची सुरुवात मार्गशीर्ष शुक्ल 6 दिनांक 7/12/2024 शनिवार रोजी झाली होती. तर समाप्ती मार्गशीर्ष पौर्णिमा दिनांक 14/12/2024 शनिवार रोजी करण्यात आली. तर हा कार्यक्रम श्री दत्त मंदिर संस्थान भादली बुद्रुक येथे पार पडला आहे. गुरुचरित्र पारायणकार श्री हरिभक्त पंडित रामलालजी महाराज गुरुजी गलंगी, श्री गुरुप्रतिमा पूजा श्री गजानन महाराज धानोरा, श्री वाल्मिकी आश्रम चिंचखेडा पूजन श्री प्रेस तुळशीराम सोनवणे, सौ सविता सुरेश सोनवणे, ग्रंथपूजन श्री मनोहर पुंडलिक साळुंके, सौ शोभा मनोहर साळुंके, कलश पूजन श्री किशोर दिगंबर कोळी, सौ रत्ना किशोर कोळी, महाप्रसाद भंडारा दिनांक 14/12/2024 शनिवारी रोजी सकाळी 10 ते 1 रोजी संपन्न झाला आहे. किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, Bhadli.